या क्षणाची आणखीन एक महत्त्वाची बातमी येते आहे, शरद पवार यांच्या संदर्भातली बातमी आहे. शरद दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानी मोठी बैठक सध्या सुरू आहे. बैठकीत नायडू, ममता, केजरीवाल, अब्दुल्ला हे भेटणार आहेत. देशातल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय दिल्लीत. आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार आपल्या सोबत आहेत. वैशाली, सोळाव्या लोकसभेचा एकीकडे शेवटचा दिवस असताना शरद पवारांच्या निवासस्थानी राज्या देशाच्या राजकारणातले दिग्गज एकत्र भेटत आहेत. नेमक्या काय काय घडामोडी दिल्लीत सुरू आहेत?
अगदी आज सकाळपासून ज्या प्रकारे आज दोन बारा वाजतापासून अरविंद केजरीवाल यांनी संविधान वाचवा आणि जे तानाशाही आहे ती बंद केली जावी म्हणून एक आंदोलन केलं होतं. त्याच्यामध्ये शरद पवार असो, ममता बॅनर्जी असो, असे जे मोठमोठे नेते आहेत विपक्षाचे सगळे एकत्र झाले होते आणि त्यांच्याकडनं मोदी कसे हे देशासाठी घातक आहेत हे या विषयाची चर्चा झाली आणि त्यानंतर लोकतंत्राकरता महत्वाच्या गोष्टी म्हणजे मोदींना हटवणे हे गरजेचं आहे असं त्यांनी त्या दिवशी त्यावर बोलले गेले. याच विषयावर कशा प्रकारे लोकसभा दोन हजार एकोणवीस लोकसभेमध्ये आपण स्वतःला कसं मजबूत करावं आणि कशा प्रकारे मोदी.
नक्कीच वैशाली, एकूणच या सगळ्या संदर्भात आता संपूर्ण देशात या सगळ्या राजकीय घडामोडींना आता वेग येणार आहे आणि त्याची सुरुवात झाली असंच म्हणता येऊ शकेल.